महिला प्रतिनिधी पण आहे आणि आमचे जे सहदुय्यम निबंधक आहेत घोडेगाव सहदुय्यम निबंधक कार्यालयाचे, त्यांच्यावरती
साहेबांचं नाव सांगा.
शरदचंद्र शंकर वावळ यांच्यावरती दिनांक 8/6/2025 रोजी विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर तो गुन्हा आपण मागं घ्यावा यासाठी निवेदन देण्याकरता आम्ही इथे उपस्थित आहे.
मी बोलू का?
हा, बोलले.
बोला. जे दुय्यम निबंधक आहेत वावळे यांच्याविरुद्ध एका महिलेने घोडेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी करत आहे.
सर इकडं.
सदर गुन्ह्याचा तपास जो आहे, आयो जो आहे मी आहे आणि त्याचा तपास सुरू आहे.
एक मिनिट जरा साईड.
2 मिनटं साहेबांकडे.
कार्यालयाचा स्टाफ आहे सगळा.
ओके, ठीक आहे. काय आपल्याकडे तक्रार आलेली नोंद होती, त्या तक्रारीप्रमाणे आपला तपास होईल आणि जे तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे चार्जशीट जाईल. हं? जर पुरावा उपलब्ध होत असेल दोषारोपपत्र जाईल, जर पुरावा उपलब्ध नाही झाला, तसं काही निष्कर्षच नाही आलं तर अंतिम अहवाल पाठवला जाईल. हं? तुमचं म्हणणं मान्य आहे, आम्ही तुमचं निवेदन पण स्वीकारलं आहे, पण यामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे तपास होईल. ह्याच्यावरती असं कुठेही कुणाची तक्रार किंवा काय जो कायदेशीर जो तपास आहे तो होईल.
पण सर, जी लेडीज आता तक्रार घेऊन आलेली आहे, तिने ज्यांची साक्ष घेतली त्यांच्या विरुद्धचे पुरावे पण मी खाली जोडलेले आहेत.
हं. हो.
ज्ञानेश्वर कराळे म्हणून आहे, ते म्हणजे खंडणी वगैरे मागतात बरेच, म्हणजे त्यांचं जे आहे ते गुन्हेगारी रेकॉर्ड आहे, त्याचे पुरावे सुद्धा मी खाली जोडलेले आहे सर्व.
हं. ठीक आहे, आम्ही त्याप्रमाणे पण तपास करू.
तर याप्रमाणे
आम्ही त्या संबंधित काय पोलीस स्टेशनला असेल पत्रव्यवहार करून तिकडूनही माहिती घेऊ. हं? जे ते समजा जर तुम्ही म्हणताय ना जे साक्षीदार आहेत त्यांच्यावरती काय गुन्हे दाखल आहेत, त्या जिथे गुन्हे दाखल असतील त्याची पण आपण माहिती घेऊन तो पण तपास होईल.
शिक्षा पण भोगलेली आहे सर, ते आता जामिनावर.
जे मी काय म्हणतोय की जे असेल त्याप्रमाणे होईल तपास. हं?
सर, मी पण आंबेगाव तालुका नागरिक सुविधा केंद्रामध्ये तहसीलच्या इथे स्टॅम्प मेंबर म्हणून काम करते.
हं. हं.
गेली 4 ते 5 वर्ष मला अनुभव आहे की आम्ही जर गेलो रजिस्टर तपासायला, काही रिपोर्ट द्यायला, तर साहेब असे वरमान करून सुद्धा बघत नाही. एक रुपया कधी आमच्याकडे मागितला नाही. उलट आम्हाला रजिस्टर त्यांच्या पुढे ठेवायला लागतं, तेव्हा साहेब पाहतात आणि लगेच सही करतात. आडावेड घालत नाही, काहीच नाही, थांबूनही ठेवत नाही. मी आमच्या अनुभवातून साहेब खूप चांगले आहेत.
तुमची काय असे काही जे त्या घटनेच्या दिवशी जे काही साक्षीदार असतील त्यांचीही स्टेटमेंट होतील, त्यांचंही जाबजबाब नोंद होईल, तपास होईल त्यांच्याकडे पण. जे साक्षीदारांच्या तपासामध्ये येईल, जे फिर्यादीनं दिलेले मजकूर आहे त्याप्रमाणे तपास होईल. आणि माझी अशी एक सगळ्यांना विनंती आहे की जे शासकीय कार्यालय आहेत, शासकीय कार्यालयामध्ये CCTV footage असतात किंवा काही आपले कार्यालयीन कामकाज करताना, तर माझ्या पोलीस स्टेशनला सुद्धा प्रत्येक ठिकाणी CCTV footage आहे. आणि अशा तक्रारी स्वाभाविक आहे की आपण काम करत असताना होत असतात, पण त्या पडताळणी करणं आमचं पोलिसांचं काम आहे. त्याप्रमाणे तपास होईल, योग्य तपास होईल आणि ह्याच्यामध्ये कुठलीही म्हणजे तुम्हाला असं किंवा आणि कुणालाही दोष दाखवण्यासारखं कुठलंही काम होणार नाही. जो आहे तो प्रामाणिकपणे तपास होईल, एवढं आमचं म्हणणं.
हो, आणि रीतसीर करा, योग्य करा, कारण साहेब खूप चांगले आहेत. आमची विनंती आहे, त्यांच्यावर काही गुन्हा दाखल करू नका.
आता गुन्हा दाखल आहे, गुन्ह्याचा तपास आमचे PSI Pawar साहेब करतात. गुन्हा दाखल आहे, त्या तपासात मी म्हणतोय ना, जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे दोषारोपपत्र जाणार आहे.
सर, एकतर्फी गुन्हा दाखल आहे.
तक्रार दिल्यानंतर मी कुणाची तक्रार टाळू शकत नाही.
सर, दोन्हींना पण ठेवलं पाहिजे.
तक्रार
सर, पण ते CCTV footage जर तुम्ही चेक केलं ना, तर आधी ती महिला त्यांच्यासोबत येते आहे, नंतर ती म्हणते की ते मला बाहेर जाऊन भेटले, त्यांचा नंबर घेतला.
आता ह्या काही गोष्टी मी तुम्हाला माझा तपास चालू असल्यामुळे क्लिअरली मी तुम्हाला सगळ्या गोष्टी जाहीरपणे सांगू शकत नाही.
यातून
माझा तपास झाल्यानंतर मी तुम्हाला त्याबाबतची आणखी पूर्ण माहिती देतो.
सर, माझी अशी विनंती आहे की जो गुन्हा दाखल करतो, गुन्हा शहानिशा होत नाही, सिद्ध होत नाही, तोपर्यंत दोन्ही पार्टीला ठेवायला पाहिजे.
नाही ना, तसं नाही करता येत.
मग कसं मग ते गुन्हे दाखल करतात, गुन्हेगार मोकाट फिरतात आणि चांगल्यालाच अडकून ठेवलं जातंय.
नाही, तसं नाही करता येत. हां बघा, माझ्या इथं तक्रार आल्यानंतर
सर, ते निरपराध आहेत ना, त्यांना म्हणजे आता तर आपण नाही ना त्यांना म्हणू शकत की त्यांच्याकडनं गुन्हा घडलाय म्हणून.
कसं आहे की
त्यांना नोटीस दिलेली आहे.
हो,
हे नोटीस दिलेली आहे आणि दुसरी गोष्ट आपल्याकडं महिलांच्या संदर्भातली तक्रार नोंद आहे. आणि आता काय होतं की जे फसवणुकीच्या वगैरे तक्रारी असतात त्या संदर्भात आपण प्रायमरी इन्क्वायरी करतो, क्रॉस चेक करतो आणि मग नंतर आपण गुन्हा दाखल करतो.
महिला असल्या तरी पण
आता ह्या स्टेजला आपल्याला महिलांना आल्यानंतर जी तक्रार दिलेली आहे त्याप्रमाणे आम्हाला तपास करावा लागतो, गुन्हा दाखल करावा लागतो आणि त्याप्रमाणे तपास होईल. ठीक आहे.
करा, पण लवकर करा.
हो, नक्की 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 नक्की
करा सर, फक्त लवकर करा.
तरी त्यांना नोटीस दिलेली आहे आपण,
नक्की.
हो.
जी 35(1) जी नोटीस आहे ती दिलेली आहे आपण नोटीस.
BNSS प्रमाणे नोटीस दिलेली आहे.
सर, आम्हाला एक ती रिसिप्ट
हां.
ठीक आहे. देतो देतो.
दिला.
ठीक आहे, द्या.